नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर संध्याकाळी सहाच्या बातमीपत्रामध्ये दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. मात्र सुरुवात करूया आताच्या हेडलाईन्सने. भुसावळमध्ये माजी नगरसेवकाच्या खुनाचा मास्टर माइंड नाशिकमध्ये सापडला. मुख्य आरोपी करण पत्रोडला द्वारका परिसरातून अटक. आतापर्यंत अकरा संशयितांपैकी तीन जण अटकेत. पुणे पोर्श अपघात प्रकरणी विशाल आणि सुरेंद्र अग्रवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. ड्रायव्हरला डांबून ठेवल्याप्रकरणी कोठडी. दोघांची रवानगी येरवडा तुरुंगात. जेडीएसचे खासदार प्रज्वल रेवन्नाला सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी. रेवन्नाला बंगळुरूमधून करण्यात आली अटक. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र सलग दुसऱ्या वर्षी नंबर वन. परकीय गुंतवणुकीचा आकडा सव्वा लाख कोटींवर, फडणवीसांचं ट्विट. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील तळघरात सापडली व्यंकटेशाची पुरातन मूर्ती. मूर्तींसोबतच नाणी सुद्धा आढळली. अरविंद केजरीवाल एकवीस दिवसानंतर परत जेलमध्ये जाणार. माझ्यानंतर माझ्या आई वडिलांची काळजी घ्या, त्यांच्यासाठी प्रार्थना करा, केजरीवालांची नागरिकांकडे विनंती. मनोज जरांगेंना बजावलेलं अटक वॉरंट शिवाजीनगर कोर्टाकडून रद्द. दोन हजार तेरा मधील फसवणुकी प्रकरणी जरांगेंना दिलासा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं ब्रिटनमध्ये ठेवलेलं शंभर टन सोनं भारतात आणलं. आरबीआयकडे असलेल्या आठशे बावीस टन सोन्यापैकी चारशे तेरा टन सोनं ब्रिटनमध्ये. सरकारी कर्मचारी पदोन्नतीला आपला अधिकार मानू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं निरीक्षण. आचारसंहिता शिथिल करण्यास निवडणूक आयोगाचा नकार. राज्य शासनाची विनंती फेटाळली. नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता कायम. मध्य रेल्वेवर आजपासून त्रेसष्ट तासांचा मेगा ब्लॉक. सेंट्रल लाईनवरच्या लोकलच्या एकशे एकसष्ट फेऱ्या रद्द. माहिती घेऊनच स्टेशनला पोहोचा. उत्तरेतल्या उष्णतेच्या लाटेत बावीस जणांचा मृत्यू. एकट्या बिहारमध्ये अवघ्या दोन तासात हृदयविकारानं नऊ जण दगावले. मस्कतहून कन्नूरला येणाऱ्या विमानातून एअर होस्टेसला अटक. एक किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी अटक. दिल्लीकरांवर उष्णतेच्या लाटेबरोबरच पाणी टंचाईचंही संकट. टँकरची संख्या वाढली. पाण्यासाठी नागरिकांची अक्षरशः पळापळ.